कैलासवासी गजराबाई दगडू बेडकुते यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हरिभक्त पारायण सुभाष महाराज शिंगटे, गलांडवाडी नंबर 1 यांचे कीर्तन संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. मौजे वरकुटे मूर्तीचे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे कैलासवासी गजराबाई दगडू बेडकुते यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त बेडकुते परिवाराच्या वतीने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. इंदापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सुभाष महाराज शिंगटे यांच्या कीर्तनाने ग्रामस्थांना मंत्रमुग्ध केले होते. सकाळी 10 ते 12 या वेळेत कीर्तन सेवा संपन्न झाली. आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. बेडकुते परिवारातील छाया मधुकर बेडकुते, रेखा काशीनाथ बेडकुते, सुवर्णा संतोष बेडकुते व बेडकुते परिवाराच्या सर्व सदस्यांनी कैलासवासी गजराबाई दगडू बेडकुते यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.